सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बाजार समिती आष्टी वर्धा, आवक चारशे एकसष्ट क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आपल्याकडे बाजार समिती आहे अकोला, येथे आवक एकशे अठ्ठावीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे तीस रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक एकशे तेरा क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आपल्याकडे उमरेड, आवक चारशे एक्कावन्न क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती येथे आवक एक हजार क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सात हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो बाजार समिती काटोल, आवक ब्याण्णव क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो तुमच्या भागातील सुद्धा आपल्या व्हिडिओला कमेंट करून कापसाला किती दर मिळत आहे कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.